सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबर अवांतर कलागुणांना वाव द्यावा, अभ्यासात सातत्य ठेवावं तरच यशाचं शिखर गाठता येईल, असं प्रतिपादन मलकापूर नगरपालिकेच्या मुख्याधिकारी विद्या कदम यांनी केलं. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूरमधील नरसिंह मंदिरात आयोजित विविध स्पर्धांच्या बक्षीस वितरण समारंभात त्या बोलत होत्या. केंद्र शासनाच्या स्वच्छ भारत आणि माझी वसुंधरा या योजनेचा प्रसार प्रचार होण्यासाठी मलकापूर नगरपालिकेनं इयत्ता 5वी ते महाविद्यालयीन अशा विविध विभागात वक्तृत्व, चित्रकला, निबंध स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेत बक्षीस पटकावलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. त्यामध्ये श्रेया खबाले, भक्ती पडवळ, रुपाली चौगुले, सानिका लांबोरे, गौरी खोत, अंकिता पाटील, ताजमीन पन्हाळकर यांना बक्षिसं देण्यात आली. या स्पर्धेत मलकापूर हायस्कूल, ग. रा. वारंगे Junior College, New English for Girls High School, Shrimati Shobhatai Kore महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. बक्षीस वितरण समारंभाला मुख्याधिकारी विद्या कदम, महेश गावखणकर, सुनील सोळंकी, ऋषिकेश पाटील, रमेश चौगुले, अशफाक बागवान, अनुजा जाधव, मुस्तफा मुजावर, प्रसाद बागट, प्रज्वल मोरे, अमर पाटील यांच्यासह नगरपालिकेचे पदाधिकारी उपस्थित होते.